आंबेगाव तालुक्यामध्ये अ, डिंभा प्रकल्प हा एक वरदान ठरलेला प्रकल्प आहे. त्यामध्ये तालुक्यामध्ये अ, जलसिंचनाच्या सुविधा आणि सुबत्ता वाढलेली आहे. या अ, प्रकल्पामुळे बाधित झालेल्या व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी जे काही उर्वरित प्रश्न प्रलंबित होते, त्या संदर्भाने जमिनीसंदर्भातले, नागरी सुविधेसंदर्भातले, त्याचप्रमाणे ग- घरकुलासंदर्भातले, भूखंडाबाबतचे जे काही प्रश्न प्रलंबित होते, त्या अ, ज्या अडचणी निराकरण करण्यासाठी उर्वरित अ, प्रकल्पग्रस्तांना अभिलेख मिळण्यासाठी अ, अ, बुडीत क्षेत्रातील अभिलेख, लाभ क्षेत्रातील अभिलेख आणि अ, उर्वरित अ, प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असणारे अभिलेख अ, मिळावे, ते सुकर व्हावे, यासाठी आज आपण अ, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, त्याचप्रमाणे अतिरिक्त जिल्हाधिकारी माननीय सुहास मापारी, आपल्या अ, उ- उपविभागाचे प्रांताधिकारी माननीय गोविंद शिंदे सर यांच्या मार्गदर्शनात शिबिराचं आयोजन अ, केलेलं आहे. आणि आपल्या तालुक्यातील, विशेषतः पश्चिम भागातील अ, मोठ्या प्रमाणे अ, प्रकल्पग्रस्त शेकडोच्या संख्येने हजर आहेत. तरी तालुका प्रमुख या नात्याने मी सर्वांना विनंती आवाहन करतो की या शिबिराचा अ, लाभ घ्यावा आणि उर्वरित जे काही प्रकरणं तयार होत आहेत ते आपण पूर्णत्वास नेण्यास परिपूर्ण प्रशासन अ, सज्ज राहील.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.